जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आज आपण या ठिकाणी आज आपण या ठिकाणी महिला मेळावा यामध्ये आलेलो आहे आणि हा मेळावा अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी बरेच दिवस तयारी चालू होती. आपण काही महिलांकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, काय नाव तुमचं आणि काय पद आहे?
अ, मी ऋषाली वीर गुर्जर, वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ता म्हणून मी कार्यरत आहे. आज जो मेळावा झाला, कार्यकर्ता संवाद मेळावा, अतोनात उत्कृष्ट असा मेळावा होता. कारण की महिलांना आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या कुठपर्यंत आपण सांगितलं पाहिजे. जसं आता आपण पाहिलं की जे प्रशासन आहे ते पण आपलं रक्षण करत नाही, तर महिलांना न्याय मिळण्यासाठी जायचं कुठं, तर त्याला एकच एक पर्याय आहे, वंचित बहुजन आघाडी. आज आलेल्या आपल्या ज्या अध्यक्ष आहेत अंजलीताई आंबेडकर, त्याचबरोबर आदरणीय रेखाताई ठाकूर आणि आज जो मेळावा ज्यांनी आयोजित केला होता त्या अनिताताई, खरोखरच उत्कृष्ट असा त्यांनी आज मेळावा भरला होता. आज आपल्याकडून जे आलेले आहेत त्या पिंपरी चिंचवड, भोर तालुका, त्याचप्रमाणे खेड तालुका, अशा वेगवेगळ्या तालुक्यातून, मी स्वतः मावळ तालुक्यातून आलेली आहे, अशा वेगवेगळ्या तालुक्यातून आज बऱ्याच महिला होत्या. पूर्ण हॉल हा भरला होता. प्रत्येकाला आपल्या मनामध्ये एक उत्कंठ होतं की त्यांनी ज्या पद्धतीने मेळावा घेतला की प्रश्नोत्तरे, म्हणजे प्रत्येक महिलेला वाटत होतं की आपण काहीतरी बोलावं, हो बोलणार कसं, कारण की होतं कसं की महिलांमध्ये एक न्यूनगंडाची भावना असते की आपण पुढं कसं जायचं. पण हा त्यांनी कुठलाच उद्देश न ठेवता महिलांना तिथं बोलण्यासाठी उत्सुक केलं. त्याचप्रमाणे प्रत्येक जो प्रभार होता त्या प्रभारातील महिलांना त्यांनी, कारण की प्रत्येक वेळेस येतो आणि प्रत्येक वेळी जो म्हणजे अध्यक्ष असतो किंवा त्यांनाच बोलायला चान्स मिळतो, पण आज ह्या मेळामध्ये आम्हालाही काही शिकायला मिळालं की आपणही बोलू शकतो. आणि अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने सुंदर असा हा मेळावा झाला आहे. सगळ्याच महिलांच्या चेहऱ्यावर हा आनंद आहे की बाबा आपण आता ह्या पुढे काहीतरी करायचं आणि महिलांना न्याय मिळवण्यासाठी प्रत्येक महिला ही लढेल अशी अपेक्षा ठेवतो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
या ठिकाणी आपण महिलांची ओळख घेऊया. काय नाव?
रेखा गायकवाड, कुसुम वाघमारे,
मीनाक्षी गोतारणे,
सुनीता कदम, रोहिणी मोरे भोर,
रुपाली जाधव,
शशिकला घोडके,
सुजाता गायकवाड, सारिका कांबळे.
येलवाडी.
धन्यवाद. Thank you.